Welcome back. माझं नाव Pramod Ranade आणि आपण आता Investment Safari चा जर्नी सुरू केला आहे जानेवारी एंडपासून. आणि आता मी तुम्हाला पॉवर ऑफ मार्केटबद्दल आज सांगणार आहे की पॉवर ऑफ मार्केट म्हणजे किती पटीने तुमचे पैसे वाढू शकतात, provided you invest properly in disciplined manner आणि हँड होल्डिंग एखाद्या मेंटरला किंवा तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून आणि मार्केटच्या राईट सायकलमध्ये. हे सगळे मी आत्ता जे बोललेलं वाक्य प्रचंड इम्पॉर्टंट आहे. It's very sad that people don't follow these instructions and then they say की मार्केटने मला बुडवलं. मार्केटने तुम्हाला बुडवलं नाही, तर तुम्ही तुम्हाला बुडवलं आहे, राईट? तर पॉवर ऑफ मार्केट म्हणजे काय, तर आपल्याला गेल्या पंचवीस वर्षाची हिस्ट्री आहे, तर त्याच्या आधीपासूनची पण आहे, तुम्ही बघू शकता. पण पंचवीस वर्षाची हिस्ट्री तर आहे आपल्याकडे आणि ओपन साईट्सवर अवेलेबल आहे, राईट? स्टॉक एक्सचेंजेसच्या साईट्सवर आहे आणि इतरही साईट्सवर आहे. तुम्ही गुगल करा, आता स्मार्टफोन सगळ्यांच्याचकडे आहे. मी जे सांगतोय ते तुम्हाला तुमचं तुम्ही बघू शकता. तर आता मार्केट कसं वाढलं आहे कसं बघायचं, तर व्हेरियस मेथड्स आहेत. त्याच्यामध्ये इंडेक्स आहे की B S E Sensex किती वाढला आहे, की दोन हजार साली किती होता आणि दोन हजार पंचवीस साली किती आहे पडल्या मार्केटमध्ये, आणि दोन हजार साली market capitalization किती होतं ए ग्रुपचं किंवा ना B S E टॉप हंड्रेडचं, नंतर बी ग्रुपचं, म्हणजे बी एस सीला बी ग्रुप असतो आणि ए ग्रुप असतो. ए ग्रुप म्हणजे सगळे लार्ज कॅप कंपनीज आणि बी बी ग्रुप म्हणजे मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपनीज. तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपनीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केले असते वीस पंचवीस वर्षापूर्वी तर काय विशेष तुमचे पैसे वाढले नसते. वाढले असते म्हणजे टिपिकली सतरा टाइम्सच वाढलेला आहे बी ग्रुपचा इंडेक्स आणि market capitalization, इंडेक्स नाही म्हणजे market cap. आणि ए ग्रुपचं market cap आहे ते एटी फाय टाइम्स वाढलेलं आहे, eighty five times in twenty five years. म्हणजे you can imagine C A G R साधारण चाळीस टक्के पडतो. सी ए जी आर चाळीस टक्के म्हणजे तुफानी मार्केट तुम्ही तुम्हाला मिळवून दिलं आहे. पण हे म्हणजे कल्पनातीत आहे आणि प्रत्येकाला हे मिळतंच असं नाही, कारण तुम्हाला मेंटर चांगला मिळाला पाहिजे, तुम्ही त्याच्यात दटून राहिलं पाहिजे. बरेचसे लोक प्रॉफिट मिळाला की बाहेर पडतात आणि मग त्यांना वाटतं की आता मार्केट पडणार, पण मार्केट नाही पडत, मार्केट अजून वरती वरती जात राहतं. आणि तुम्ही टोटल market cap जर बघितलं ए ग्रुप आणि बी ग्रुप धरून तर सिक्स्टी एट टाईम झालेलं आहे. मग ओव्हरऑलसुद्धा प्रचंड मार्केटमध्ये वाढ झालेली आहे, सिक्स्टी एट टाइम्स. म्हणजे तुम्ही जर तेव्हा एक लाख रुपये लावले असते दोन हजार साली, ओके, तेव्हा आज तुमचे अडुसष्ट लाख झाले असते, दोन लाख झाले असते तर ऑब्व्हियसली एकशे चाळीस लाख झाले असते. ते फक्त सांगायचं कारण एवढंच आहे की तुमच्याकडे तेव्हा एक लाख रुपये असणार आहेत, पण तुम्ही लावले नाहीत मार्केटमध्ये, कारण you did not trust the market, किंवा तुम्हाला माहीत नव्हतं, किंवा तुम्हाला चांगल्या लोकांची संगत नव्हती की जे ज्या लोक जे लोक मार्केटमध्ये काम करतात आहेत आणि त्यांचं बरंचसं काय काय चांगलं झालेलं आहे वगैरे वगैरे. तर हे तुम्ही आता मी तुम्हाला ॲक्च्युअल हे शीटच दाखवतो, ते मी वाचून दाखवणार आहे तुम्हाला की वर्षानुवर्ष कसं काय झालेलं आहे, राईट. हे बघा, हे मी तुम्हाला शीट दाखवतो आहे. ही मार्केट कॅपिटलायझेशनची शीट आहे आणि ही गुगलमधनं घेतलेली आहे. BSE साईटमध्ये हे अवेलेबल आहे डेटा. तर आणि गेल्या पंचवीस वर्षाचा डेटा आहे. आता हिस्ट्री नेवर रिपीट्स असं म्हणतात, पण history also never dies. History repeats in different form or others. आता पंचवीस वर्षात जे झालं गेल्या, पुढच्या पंचवीस वर्षात एवढंच होईल किंवा याच्याहून जास्त होईल किंवा कमी होईल कोणी सांगू शकत नाही, राईट. आणि मी जे सांगतोय ते अगदी तुम्हाला वाटेल की हे काय शक्य नाही जे बोलतात ते, आणि बरोबर आहे तुमचं की सिक्स्टी एट टाइम्स ॲव्हरेज जर झालं सगळ्या मार्केट, तुम्ही जर ई टी एफमध्ये लावलं असतं तर सिक्स्टी एट टाइम्स झालं आहे, किंवा फक्त एक ग्रुपमधल्या टॉप हंड्रेडमध्ये स्टॉकमध्ये लावलं असतं इंडिव्हिज्युअल स्टॉकमध्ये तर अजून जास्त वाढले असते. What I am telling you is basically A ग्रुपच्या स्टॉक्सचं market cap किती वाढलं जे आत्ता सांगितलं ना, एटी फाय टाइम्स झालं आहे. तर आता हे तुम्हाला मी वाचून दाखवतो, इयर ऑन इयर दाखवतो. ओके, दोन हजार एक साली चार लाख त्रेपन्न हजार होतं market cap of A group आणि आता आहे ते तीनशे चौऱ्याऐंशी लाख कोटी. ओके, म्हणून हे एटी फाय टाइम्स झालेलं आहे. आणि आता दरवर्षी कसं मार्केट वाढलेलं आहे ए ग्रुपमध्ये, तर पहिल्या वर्षी सहा टक्के वाढलं आहे, म्हणजे दोन हजार दोन दोन हजार तीनला. त्याच्या पुढच्या वर्षी दोन हजार चारला त्रेसष्ट टक्के वाढलं एका वर्षात. पुढच्या वर्षी साठ टक्के, त्याच्या पुढच्या वर्षी दोन हजार पाच सहाला एक्केचाळीस टक्के. ओके, त्याच्यानंतर परत चौदा टक्के, मग चौतीस टक्के दोन हजार आठला, दोन हजार सात एंडला, दोन हजार आठ एप्रिलला मार्केट पडलं आणि ते किती पडलं तर पंचावन्न टक्के पडलं. म्हणजे ए ग्रुपचे शेअरसुद्धा पंचावन्न टक्के पडलं, म्हणजे तुमचा एक लाखाचे पन्नास हजार रुपये झाले. आणि ऑब्व्हियसली तेव्हा लोकांनी इतका पळ काढला मार्केटमधनं की त्यांना वाटलं की आता जग संपलं. असं जग कधी संपत नसतं, मार्केट परत उभारतं आणि लगेचच ते उभारलं. ओके, दोन हजार नऊ दहा साली परत ते सत्तेचाळीस टक्के वरती गेलं, म्हणजे मायनस पंचावन्न टक्के होतं, परत ते रिकवर झालं आणि it you came back to same place. त्याच्या पुढच्या वर्षी मार्केटने विशेष काही केलं नाही, अकरा बारा तेराला प्लस नऊ टक्के, मायनस सहा टक्के, प्लस चार टक्के. त्याच्यानंतर जे मार्केट वाढलं ते दोन हजार चौदा पंधराला अठ्ठावीस टक्के वाढलं. तेव्हा नवीन गव्हर्मेंट सेटल झालं, नवीन गव्हर्मेंट बी जे पीचं आलं आणि तेव्हा मार्केट चौदा टक्के वाढलं. पुढच्याच वर्षी अठ्ठावीस टक्के, मग परत मायनस एट पर्सेंट, त्याच्यानंतर एकोणीस टक्के, पंधरा टक्के, चौदा टक्के दोन हजार एकोणीसपर्यंत. नंतर एकोणीस वीसला आपला हे कोविड आला त्यामुळे मायनस चौतीस टक्के, फक्त चौतीस टक्के. पण तेव्हासुद्धा मा लोकांनी पळ काढला मार्केटमधनं की आता मार्केट संपलं, जग बुडलं. पण पुढच्याच वर्षी परत बाउन्स बॅक झालं फोर्टी सिक्स पर्सेंट. तर असा मार्केटचा प्रवास आहे, तो सारखा अपडाऊन अपडाऊन होत असतो आणि तुम्ही जर मार्केटमध्ये दटून राहिलं तसा मार्केटचा प्रवास आहे. आणि market capitalization year on year मी तुम्हाला आता दाखवलं तर लोकांना कळेल की दरवर्षी मार्केट वर जात नाही, पुढच्याच वर्षी रिकवर होतं आणि bear market typically not more than one year, ते लगेच वरती येतच. अगदी at the most two years, two इयर्समध्ये तुम्ही you come to back to your normal portfolio no value. म्हणजे तुमचं पन्नास टक्के डिटेरिएशन झालं असेल तर एक वर्षामध्ये तुम्ही परत रिकवर करता आणि त्याच्या पुढच्या वर्षी अजून तुमचं वीस तीस टक्के वाढू शकतं.
म्हणून आम्ही जे म्हणतो पाच वर्ष पाच वर्ष, तर पाच वर्षात तुम्हाला ॲव्हरेज दहा पंधरा टक्के रिटर्न मिळू शकतो. ओके, असा हा प्रवास आहे मार्केट कॅपिटलायझेशनचा आणि इंडिव्हिज्युअल तुमच्या वेल्थ ग्रोथचा. Okay, thank you so much. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागात भेटूया. Thank you.